नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. अठरा मार्चपासून या तीन राशींची होणार चांदी. शनीच्या नक्षत्रात नक्षत्रात सूर्य करणार प्रवेश, मिळेल अपार धनसंपत्ती, पैसा आणि मान सन्मान. चला तर मग पाहूया अशा कोणत्या तीन राशी आहेत. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांचा राजा सूर्य प्रत्येक महिन्यात राशी परिवर्तन करतात. एका ठराविक कालावधीनंतर ते नक्षत्र परिवर्तन करतात, ज्याचा थेट परिणाम बारा राशींच्या जीवनावर पडतो. सूर्य होळीच्या दिवशी चौदा मार्च म्हणजे मीन राशीमध्ये प्रवेश करणार आहे. अठरा मार्चला तीन वीस मिनिटांवर उत्तरा भाद्रपद नक्षत्रामध्ये प्रवेश करणार आहे. सूर्य आपला पुत्र शनी नक्षत्रामध्ये प्रवेश केल्याने काही राशींच्या लोकांचे नशीब चमकू शकते. जाणून घेऊया कोणत्या राशींना मोठा लाभ होऊ शकतो. सत्तावीस नक्षत्रामध्ये सव्वीसवा नक्षत्र उत्तरा भाद्रपद नक्षत्र आहे. या नक्षत्राचे स्वामी ग्रह शनी आणि राशी मीन आहे. मीन राशींचे स्वामी गुरु आहे. अशात या नक्षत्राच्या वर नशिबावर गुरुचे सुद्धा सहकार्य असते. मेष राशी. सूर्य उत्तरा भाद्रपद नक्षत्रामध्ये प्रवेश करून या राशीच्या अकराव्या भावात विराजमान होणार आहे. अशात या राशींच्या लोकांना भरपूर लाभ मिळू शकतो. या राशीच्या लोकांना प्रत्येक क्षेत्रात अप्रत्यक्षित धनलाभ मिळू शकतो. जर हे लोक लोन घेण्यासाठी प्रयत्न करत असाल तर त्यांना लाभ मिळू शकतो. भौतिक सुख प्राप्त होऊ शकते. तसेच जीवनात भरपूर आनंद मिळू शकतो. करिअरच्या क्षेत्रात कामाचे कौतुक केले जाईल. वरिष्ठांना तुमचे काम आवडेल, ज्यामुळे या लोकांची प्रगती होऊ शकते. व्यवसायात नफा मिळू शकतो. आर्थिक स्थिती उत्तम राहील आणि पैशाची बचत करण्यात यशस्वी व्हाल. लव्ह लाईफ उत्तम राहील. दाम्पत्य जीवनात वेळ चांगला घालवाल. आरोग्य उत्तम राहील. तूळ राशी. सूर्य उत्तरा भाद्रपद नक्षत्रामध्ये प्रवेश केल्याने या राशीच्या नवव्या भावात राहणार आहे. अशात या राशीच्या लोकांपर्यंत सूर्याची कृपा दिसून येईल. सूर्याच्या कृपेने नशिबाची साथ मिळेल. समाजात मान सन्मान मिळेल. हे लोक आपल्या शब्दांनी आणि बोलण्याने समोरच्या लोकांना प्रेरित करतील. कामाच्या ठिकाणी या लोकांचे वरिष्ठांबरोबर चांगले संबंध प्रस्थापित होईल. व्यवसायात नफा मिळेल. अडकलेले काम पूर्ण होईल. आर्थिक स्थिती चांगली राहील. कुटुंबाबरोबर चांगला वेळ घालवतील. या लोकांच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. आरोग्य उत्तम राहील. वृश्चिक राशी. ग्रहांचे राजा सूर्य वृश्चिक राशीमध्ये प्रवेश करून पाचव्या भावात विराजमान राहणार आहे. या राशीच्या लोकांची आर्थिक स्थिती आर्थिक वृद्धी होईल. हे लोक कामावर लक्ष केंद्रित राहतील. शिक्षण क्षेत्रात हे लोक अव्वल दिसून येईल. बौद्धिक क्षमता वाढेल. या लोकांची कार्यक्षेत्रात प्रगती दिसून येईल. शेअर मार्केट आणि ट्रेडच्या माध्यमातून बिझनेसमध्ये वाढ दिसून येईल. या लोकांना मोठा फायदा मिळू शकतो. आकस्मिक धनलाभ मिळू शकतो. आर्थिक स्थिती उत्तम राहील. धन पैसा जमा करण्यात हे लोक यशस्वी होतील. लव्ह लाईफ उत्तम राहील. अशा प्रकारे आपण पाहिलं की अठरा मार्चपासून या तीन राशीची होणार चांदी, शनीच्या क्षेत्रात सूर्य करणार प्रवेश, मिळेल अपार धनसंपत्ती आणि पैसा आणि मान सन्मान. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.